या तांड्यामध्ये अनेक लोक सुशिक्षित बेकार आहेत, त्यांच्याही प्रश्नाकडे आपल्याला लक्ष देण्याची आवश्यकता आहे. या ठिकाणच्या मंदिराचं नाथुराम मामाने हे सुरुवात केलेली हे मंदिर आहे. काही मंदिराचे अपुरे प्रश्न असतील तर ते आपल्याला सोडवायचे आहेत. हा रस्ता मंजूर झालेला आहे, पण मग रस्ता आता पावसाळ्यामध्ये सुरुवात होणार नाही. पण पावसाळा झाल्या झाल्या दिवाळीनंतर मामा, भानदास मामा, हा रस्ता सुरू होईल आणि हा रस्ता टकाटक होईल. आणि या रस्त्याच्या आजूबाजूला देखील नाली देखील मंजूर झालेली आहे आणि हे मनोज भाऊंच्या माध्यमातून हे सगळं घडलेलं आहे. म्हणून रस्त्याचे प्रश्न असतील तुमच्या, या ठिकाणी घरकुलाचे अनेक प्रश्न आहेत, तुम्ही जागा द्या. घरकुल देखील आपल्याला प्रकाश भाऊ करायचे आहेत. हे घरकुल काही मधल्या काळामध्ये आपण घरकुल आणले, 58 घरकुलं मागच्या काळामध्ये आणले, सरपंचांनी प्रयत्न करून, उपसरपंचांनी प्रयत्न करून आणलेले आहेत, तेही घरकुल या ठिकाणी बांधलेले आहेत. आणखी काही घरकुलाचे प्रश्न आपल्याला सोडवता येईल का हेही आपण बघू आणि आपल्या सगळ्या बांधवांना काही काम देता येईल का हेही पुढच्या काळामध्ये आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. समाजाने मला खांद्यावर घेतलेला आहे. समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी मी महाराष्ट्रभरामध्ये दौरा करून समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी तुम्ही माझा यथोचित सत्कार केला, सन्मान केला आणि या वसंतराव नाईक साहेबांचे जे राहिलेले काही स्वप्न, अधुरे स्वप्न आहेत, ते पूर्ण करण्यासाठी वसंतराव नाईकासारखं साहेबासह इतकं आम्ही काही करू शकणार नाही, पण त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून वसंतराव नाईक साहेब असतील, सुधाकरराव नाईक साहेब असतील, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून समाजाचे दोन प्रश्न कसं सोडवता येईल यासाठी सातत्याने प्रयत्न करणार आहोत. एवढंच या निमित्ताने बोलणार आहे. तुम्ही माझा यथोचित सत्कार केला, तुमचं सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि माझं लांबलेलं भाषण या ठिकाणी थांबवतो.